आहे जिथं डेटा आपण अपडेट करतो, म्हणजे वेबसाईटवर अपडेट करतो, त्याचा ईव्हीएमशी काही संबंध नाही आहे. It's a data compilation system of ECI आहे. त्याचे OTP वगैरे येण्यासाठी काही लोकांना आणि संदर्भ लोकांना आपण मोबाईल अलाव केलेले होते. त्यातलाच ऑफिसमधलाच माणूस होता तो गुरव, आणि आम्ही त्याच्यावरही FIR केलेला आहे आणि त्याला डिसमिसही केलेला आहे.
मैम, तो वो मोबाइल कौन सा था जो गुरव ने उनको दिया था?
नहीं जी, ये नहीं मालूम इतना, वो पुलिस ही बता
एक
वो पर्सनल मोबाइल था या इलेक्शन कमीशन?
सकते. हाँ, वो हाँ, उसको जो अलाउ किया गया था वो उसका मोबाईल था.
पर्सनल मोबाइल था.
डेटा अपलोड करण्यासाठी जो मोबाईल तुम्ही त्या संबंधित व्यक्तीकडून सापडण्यात आला आहे, तो पर्टिक्युलरली रवींद्र वायकर यांच्याच नातेवाईकाला का सापडला, हा एक संशय आहे.
मला वाटतं हे इन्व्हेस्टिगेशनचं मॅटर आहे आणि पोलीस, आम्ही ऑलरेडी FIR केलेला आहे संबंधित आमच्या त्या गुरुबद्ध बरोबर आणि ज्यांच्याकडे सापडला त्यांच्यावर.
यामध्ये सलग 12 दिवस लागले त्याला त्या गोष्टी करायला, म्हणजे याचा अर्थ
आम्ही पहिल्याच दिवशी पत्र दिलं होतं पोलिसांना. खरं तर पोलिसांनी ह्याचा कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी आम्हाला 11 तारखेला पत्र दिलं की तुम्ही FIR दाखल करायला कोणाला तरी ऑथोराईज केला. आम्ही ते केलं आणि 13 तारखेला FIR झाला.
भरत शहा नावाचे एक अपक्ष उमेदवार होते. ज्या वेळेला मतमोजणी सुरू होती त्यावेळेला त्यांनी तिथे येऊन तुमच्याकडे एक तक्रार दिली होती की या परिसरामध्ये मोबाईल वापरला जात आहे. मग त्याच वेळेला तुम्ही ऍक्शन का घेतली नाही?
भरत शहांनी
आणि दुसरा प्रश्न असा, दुसरा त्याला जोडून प्रश्न असा, विजयी उमेदवार वायकर यांनी आता नुकतंच म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी असंख्य लोक मोबाईल वापरत होते, तर मग मोबाईल वापरत होते तर तशी परवानगी होती का? यंत्रणा तुमची करत काय होती?
पहिली गोष्ट तर भरत शहानी माझ्याकडे अशी कुठलीच तक्रार दिली नव्हती. ते डायरेक्ट भरत शहा आणि सुरेंद्र अरोरा हे जे दोन कॅन्डिडेट आहेत, ज्या पद्धतीने ट्रेंड चालू होता इलेक्शनचा तुम्ही समजू शकता, पहिल्या फेरीपासूनच वर वर खाली वर खाली होत होते. त्याच्यामुळे ते संबंध काउंटिंग प्रोसिजर स्टॅट्युटरी असते, संवैधानिक असते, ती मी करत होते डायसवर. आणि सुरेंद्र अरोरा आणि भरत शहा एका माणसाला घेऊन आले की ह्याच्याकडे मोबाईल आहे, मला काउंटिंग प्रोसिजर जास्त महत्वाची आहे. त्याच्यामुळे मी माझ्या एका अधिकाऱ्यांना सांगितलं की यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. त्याच्यापूर्वी कुठलीही कंप्लेंट भरत शहानी माझ्याकडे केलेली नव्हती.
या प्रकरणामध्ये तुमच्यावरही आरोप केला जात आहे की तुम्ही वारंवार मोबाईल घेऊन रेस्ट रूमला जात होते. अशा कोणत्या व्यक्तीला बोलत होते? तुमच्याकडे अशी कोणती माहिती तुम्ही बाहेर देत होते? आपण एक
माझ्याकडे माझा मोबाईल टेबलवरच होता आणि मी वारंवार जात नव्हते. जर नॅचरल काही गोष्टींसाठी जावं लागलं तर मला वाटतं त्यातनं काही वेगळा अर्थ काढू नये.
मैम, क्या इलेक्शन कमीशन इसकी
नाही, पण तुम्ही मोबाईलवर
मॅडम, एक उमेदवार आहे.
अंतर्गत जांच करेगा? पुलिस तो अपनी जांच कर रही है, लेकिन क्या इलेक्शन कमीशन भी कोई जांच करेगा?
पुलिस का इन्वेस्टिगेशन हो जाने दीजिए, फिर इलेक्शन कमीशन भी.
मोबाईल क्यों गया था?
मॅडम, कीर्ती
नहीं, मैंने शायद आपने उस दिन भी नहीं सुना और आज भी आप सुन नहीं रहे हैं कि कुछ लोगों को हमने मोबाइल अलाउ किया था. अनफॉर्चुनेटली हमारे आदमी से, वो जो आदमी था उससे उन्होंने कैसे पता नहीं हासिल किया वो मोबाइल, तो हमने जो भी कंसर्न फॉल्टी है, गिल्टी है, उसके ऊपर हमने FIR launch KIA है.
मॅडम, कीर्तिकरांनी तुमच्याकडे सीसीटीव्हीची मागणी केलेली आहे.
वारंवार तक्रार करून
त्यावेळेला ज्या वेळेला मतमोजणी झाली त्या दिवशी तुम्ही त्यांना सांगितलं दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे सीसीटीव्ही आहेत ते देऊ. मात्र 10 दिवस झाले तरी त्यांना सीसीटीव्ही देण्यास आता तुम्ही नकार दिलेला आहे. सीसीटीव्ही देणार आहेत की नाही, काय नियम सांगतो?
तुम्ही जे नितेश राणे सांगितले की आदल्या दिवशी सीसीटीव्ही देतो आम्ही फुटेज, तर दुसऱ्या दिवशी सांगितलं देऊ शकत नाही.
नाही, मी देतो असं नाही म्हणलं, देतो असं नाही म्हणलं. मी त्या दिवशी त्यांना फक्त म्हणलं की अजून ते आलंच नाहीये. ओके. आणि इलेक्शन ही स्टॅट्युटरी प्रोसिजर आहे, तिथं कुठल्याही कायदेशीर तरतुदींचं पालन न करता गोष्टी करता येत नाही. आणि आता निवडणूक संपल्यानंतर जे मटेरियल आहे ते जे आमचे संवैधानिक असंवैधानिक लिफाफे असतात, CU BU जे काही EVM आहेत ते आणि CCTV हे त्यातलाच एक एव्हिडन्स आहे. आणि इलेक्शनच्या नियमाप्रमाणे ते आता कुठल्याही म्हणजे कोर्टाच्या ऑर्डरशिवाय, कॉम्पिटंट कोर्टाच्या आदेशाशिवाय ते आम्हालाही बघता येणार नाहीयेत. ते कस्टडीत आहे डीओच्या.
मैम, पुलिस ने भी सीसीटीवी की मांग की है क्या जांच के लिए, और क्या पुलिस को सीसीटीवी देंगे?
No, nobody will get the CCTV footage unless until there is a order from the competent court.
वारंवार तक्रार करूनही तुमच्याकडून त्या गोष्टी करण्यात आल्या नाही ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, असा आरोप आहे. तर यामध्ये तुमच्याकडेही संशयाची सूचना आहे की तुम्ही रवींद्र वायकर यांना मदत केली आहे या प्रकरणामध्ये, असं आरोप केला जात आहे.
मी जे काउंटिंगची प्रोसिजर आहे, सकाळी 5 वाजेला रँडमायझेशन होतं स्टाफचं, तेव्हापासून संध्याकाळपर्यंत जेव्हा डिक्लेअर केला रिझल्ट, ती तंतोतंत निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे पार पाडलेली आहे. याच्यानंतर कोणी काय आरोप करतो, मला वाटतं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी आयोगाच्या सूचनांप्रमाणे प्रोसिजर जी आहे ती पूर्ण फॉलो करूनच मतमोजणीची प्रोसिजर पूर्ण केलेली आहे.
मॅडम, एक प्रश्न आहे. तुम्ही 5 तारखेला एक प्रेस नोट काढली, या संदर्भात की नक्की काय घडलं, नियमावलीनुसारच हे घडलं असं तुम्ही सांगितलं. त्यामध्ये दुसरा पॅराग्राफ होता, त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलंय की कोणीही आक्षेप घेतला नव्हता, मतमोजणी दरम्यान कोणीही आक्षेप घेतला नाही असं तुम्ही म्हटलात. मात्र खाली आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्ही शेवटी असं म्हटलेलं आहात की मुद्देसूद हरकत घेतली नव्हती. नक्की हरकत घेतली होती की नव्हती?
मी मतमोजणी संपल्यानंतर त्यांनी माझा निकाल जो जाहीर झाला तो 7 वाजून 53 मिनिटं 20 सेकंद असा मी जाहीर केला आणि जो कीर्तिकर साहेबांचा अर्ज आहे तो 8 वाजून 6 मिनिटांनी आलेला आहे.
53 मिनिटं.
आणि सकाळी मी जसं म्हणलं की 5 वाजेपासून, म्हणजे साधारणपणे 8 वाजेपासूनच आम्ही 128ची जी शपथ देतो त्याच्या तेव्हापासून तर निवडणूक जाहीर निकाल जाहीर होईपर्यंत कुणीही कुठल्याही प्रकारची हरकत घेतलेली नव्हती किंवा आक्षेपही घेतलेला नव्हता.
पण त्या आक्षेप नंतर जो कीर्तिकरांचा आक्षेप होता त्यानंतर गोंधळ झाला, त्या आक्षेप नंतर तुम्ही त्याचा कॉग्निझन्स घेतलं नाही का किंवा निवडणूक आयोगाला
मुळात गोंधळ झाला हेच म्हणणं चुकीचं आहे. आता सीसीटीव्ही बंदिस्त आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. जे निवडणुकीचा निकाल जाहीर झाला ती प्रोसिजर अत्यंत शांतपणे त्या हॉलमध्ये पार पडली. कुठल्याही प्रकारचा गोंधळ तिथे नव्हता. त्यांना मी तरतूद समजावून सांगितली की तुम्ही निकाल जाहीर झालेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही ही हरकत दिलेली आहे, त्याच्यामुळे मला त्याचं कुठल्याही स्पीकिंग ऑर्डर देण्याची काही तरतूद नाही.
पण हरकत देताना तुम्ही सांगितलं होतं की कुणाची हरकत असेल तर मी आता सूचना केली होती.
मी असं हरकत नव्हती. There is no provision. Provision अशी आहे की मी फायनल निकाल जाहीर केल्यानंतर 2 मिनिट साधारणपणे थांबायचं असतं.
वीज वेळ 2 मिनिटं.
2 मिनिटं होती, मी 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबले होते.
मॅडम, अर्ध लिहायला तर 5-7 मिनिटं जातात.
नाही, पण हरकत घ्यायला लागते ना.
हो.
त्यांचे स्टेटमेंट्स असे होते की आम्हाला तुमच्या प्रोसिजर बरोबर काही प्रॉब्लेम नाहीये, आम्हाला कुठल्या, मी त्यांना विचारलं की कुठल्या विधानसभेच्या बद्दल तुम्हाला एखाद्या मतदारसंघात काही इश्यू वाटतोय का, एखाद्या काउंटिंग स्टेशनवर इश्यू वाटतोय का, कुठल्या पोलिंग स्टेशनवर. ते म्हणले नाही, आम्हाला काही तसा प्रश्न नाहीये, फक्त आमच्या काउंटिंग एजंट्सनी जी बेरीज केली आहे त्याच्यात काहीतरी फरक वाटतोय. आता त्यांच्या काउंटिंग एजंटनी काय बेरीज केली त्याच्याबद्दल मी ते तर आता आज किती दिवस झाले जवळजवळ आतापर्यंत त्यांचे पण त्यांनी व्यवस्थित बेरीज केलेली असेल आणि असते तर ते शांत बसले नसते.
म्हणजे 653 त्यांच्या कौटिमध्ये जास्त. 12 दिवस.
नाही, एक गोष्ट मॅडम, या प्रकरणामध्ये एक गोष्ट पाहायला मिळत आहे.
मैडम, मोबाइल का अंदर यूज क्या है? अंदर मोबाइल का यूज क्या है? क्यों लिया जाता है मोबाइल काउंटिंग हॉल में?
मैम, इसी का सब क्वेश्चन है, थोड़ा विस्तार से हिंदी
बताया मैंने कि
मैडम, जरा हिंदी में बताइएगा जरा.
में, एक मिनट, थोड़ा विस्तार से हिंदी में बताइएगा कि एनकोर क्या होता है, ऑपरेटर क्या करता है, जो लगातार खबर आई है कि ईवीएम पे ओटीपी आता है, ये पूरा हिंदी में विस्तार से बताइए.
हिंदी में संक्षिप्त में बताइए.
ईवीएम पे कोई ओटीपी नहीं आता है, ईवीएम का ओटीपी होता ही नहीं है. ईवीएम स्टैंड अलोन है. जो हमारे यहाँ एनकोर के लिए, एनकोर एक ऑनलाइन सिस्टम है जहाँ डेटा कंपाइलेशन होता है. Not only data compilation, पूरा जब से इलेक्शन डिक्लेयर होता है हर चीज जो नॉमिनेशंस आते हैं हमारे पास, जो वैलिडली नॉमिनेट होते हैं, फिर जो एफिडेविट है, सब वहाँ अपलोड करते हैं. तो हर चीज जो इलेक्शन में होती है वो एनकोर पे हम अपलोड करते हैं. तो जो काउंटिंग का डेटा है उसके लिए भी वो यूज करते हैं. तो इसी हिसाब से कुछ लोगों के हर कॉन्स्टिट्यूएंसी में के, हर लोकसभा विधानसभा कॉन्स्टिट्यूएंसी में के जो एआरओ है, सहायक निवडणूक निर्णय अधिकारी, निर्वाचन अधिकारी, उन्होंने अपने अपने ऑफिस के लोगों के नंबर अंडर their signature दिए थे, तो उनको हमने अलाउ किया था.
कितना सेलफोन अंदर जाना परमिसिबल था मैडम और कितना अंदर जा पाया था?
डिटेल्स है, दिया, लेटर दिया है हमने. परमिसिबल ऐसा कोई नहीं, हमने अपना गूगल शीट दिया था और सीओ सर ने, वहाँ पे हमने नंबर डाले थे.
तो सीसीटीवी मैडम, आप लोगों के पास जो सीसीटीवी, एक मिनट,
जो आरोपी है उसके पास जो मोबाइल था वो कहाँ से आया था? जो आरोपी है तो उसके पास मोबाइल आया तो कहाँ से आया था? किसका था? आपके आदमी का था?
पुलिस का कहना है कि वो हमारा जो कोई जोगेश्वरी का जो एनकोर ऑपरेटर था उसका फोन उन्होंने लिया था.
तो
वो आप मानती है क्या इसको?
मैम, एनकोर ऑपरेटर एक्चुअली होता क्या, उनका रोल क्या था और वो कौन से विभाग में काम करते, मतलब इलेक्शन के?
वो 158 जोगेश्वरी.
सीसीटीवी मैडम वो दिख रहा है मोबाइल कैसे अंदर आया, कितने बजे, कैसे, कौन कौन ऑपरेट किया उसमें?
सीसीटीवी कैसे दिखेगा अगर वो अलाउड ही नहीं है देखना तो?
मग तुम्ही शोध कसा घेणार आहात?
मैम, एनकोर ऑपरेटर का एग्जैक्टली रोल क्या था?
मग तुम्ही हा समजा जर आरोप होत आहे तर तुम्ही याचा शोध कसा घेणार आहे? कारण जे विजयी उमेदवार आहेत वायकर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मेहुण्यावर आरोप होत आहे, तर त्या आरोपांचं खंडन कसं कराल?
नाही, आरोपांचं खंडन आम्ही FIR केलेला आहे आणि ऑन the spot माणूस त्यांना दिलेला आहे, त्यांच्याकडे हँडओव्हर केलेला आहे, तर ते इन्व्हेस्टिगेशन करतील. आता त्यांनी म्हणलंय ना, त्यांनी फोरेन्सिकला पाठवलंय वगैरे, तिथे चौकशी करतील.
मैम, गुरव का एग्जैक्टली रोल क्या था? गुरव का एग्जैक्टली रोल क्या था?
या
गुरव आमचा एक हमारा 158 जोगेश्वरी का डेटा ऑपरेटर है.
हिंदी उसका रोल क्या था?
वही डेटा एंट्री करता.
मैम, बतौर निष्णात अधिकारी अगर आप समझाएं कि क्या ईवीएम हैक हो सकता है?
या
क्योंकि एलन मस्क ने बोला है कि ईवीएम हैक हो सकता है, राहुल गांधी कह रहे हैं कि वो ब्लैक बॉक्स है, इस पर एक थोड़ा सा एक्सप्लेनेशन दें आप.
नहीं हो सकता. ईवीएम हैक नहीं हो सकता. ईवीएम स्टैंड अलोन डिवाइस है, ईवीएम कम्युनिकेबल भी नहीं है. ईवीएम को कोई कनेक्टिविटी, एक्सटर्नल कनेक्टिविटी, वायर्ड या वायरलेस कोई भी कनेक्टिविटी नहीं है.
तो यूएस के ईवीएम मशीन से भारत की ईवीएम मशीन कैसे अलग है? अगर आप थोड़ा सा समझाएंगे।
नहीं, ये तो मैं इतना ही बता सकती हूँ क्योंकि मैं ईवीएम इतना ऑपरेट किया है, तो डिटेल जो ईवीएम के टेक्नीशियन है वो बता सकते हैं. अभी मेरे लिए मेरा जितना यूज है ईवीएम का, EVM is a stand alone thing, it can not be, it's not communicable, उसको प्रोग्रामेबल भी नहीं है वो.
या प्रकरणामध्ये एक गोष्ट पाहायला मिळाली की ज्या आरोपीचा मोबाईलच्या माध्यमातून हे सगळ्या घटना घडल्या त्या ठिकाणी तुम्ही वरिष्ठ अधिकारी होत्या. या प्रकरणामध्ये त्यांच्यावर FIR दाखल केली, तुमच्यावर काय FIR दाखल केली नाही, याचं उत्तर पाहिजे.
म्हणजे काय?
म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी जे ऑपरेटर होता त्यांनी सगळं हे घोळ केला असा त्यांचा आरोप आहे.
त्यांचे इमिजिएट अधिकारी आहेत ना, ते आता इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे.
या प्रकरणामध्ये तुम्ही पण हा, तर तुमच्यावरही पण
बसा तुम्ही, बसा. You continue. I will see.
ज्याप्रमाणे त्यांच्यावर FIR केला आहे त्याप्रमाणे तुमच्यावर पण पोलिसांनी FIR करायला पाहिजे होता.
सांग.
नाही,
Continue.
माझ्यावर कशाला FIR?
तुमच्याकडे काही लोक तक्रार घेऊन आले होते, मात्र तुम्ही त्याच वेळेला दुसऱ्याला हँडल करायला दिलं, यामुळे 10 दिवसानंतर या संदर्भात गुन्हा दाखल झाला.
दुसऱ्याला हँडल म्हणजे मी काउंटिंगची जी प्रोसिजर आहे ती तिथं थांबवून ज्या मोबाईलचा त्या काउंटिंग प्रोसिजरशी काहीच संबंध नाहीये त्याच्या मागे लागणं अपेक्षित होतं का? कारण काउंटिंगची प्रोसिजर जास्त स्टॅट्युटरी आहे आणि मोबाईलनी मला माहिती आहे की कॉन्फिडन्स आहे की मोबाईल असणं हा वेगळा गोष्ट आहे, त्याचा काउंटिंगच्या प्रोसिजरशी काही संबंध नाही. त्याच्यामुळे मी काउंटिंगची प्रोसिजर पूर्ण केली आणि मीनवाईल त्याचा पण कॉग्निजन्स घ्यायचा राहून जाऊ नये म्हणून मी त्यांना पोलीस एका ऑफिसरला बोलून त्यांना पोलिसांना
मॅडम, सुरुवातीला जे बॅलेट पेपर हे केले होते, काउंट केले होते, ते नंतर इनव्हॅलिड कसे झाले? मग सुरुवातीला ते काउंटिंग करताना नेमक्या काय त्रुटी झाल्या होत्या?
नाही, इनव्हॅलिड असं होत नसतं. असे नंतर इनव्हॅलिड नाही होत. पोस्टल बॅलेट ज्या आहेत त्या उघडल्या जातात अगोदर, त्याच्यात वेगळे वेगळे पार्ट असतात. अगोदर अटेस्टेशन बघितलं जातं, अटेस्टेशन नसेल तर त्या उघडतच नाहीत पोस्टल बॅलेट. नंतर पुढचा राऊंड असतो की पोस्टल बॅलेट उघडल्या जातात आणि पोस्टल बॅलेट उघडल्यानंतर मग त्या इनव्हॅलिड आहेत का नाही ते कळतं. आणि जेव्हा रिझल्ट डिक्लेअर केला तेव्हाच इनव्हॅलिडचं पण डिक्लेअर केलेलं होतं मी.
मैडम, तो पडेलकर गुरव ने, मैडम, गुरव ने पडेलकर को मोबाइल क्यों दिया? गुरव ने
तो एक गुरव, अभी गुरव ही जाने.
नहीं, आप
नहीं, अभी वो इन्वेस्टिगेशन चालू है ना.
अच्छा, एफआईआर जो हुआ है वो आपकी कंप्लेंट पे हुआ है कि आरोपी की कंप्लेंट पे हुआ है?
नहीं, हमारे कंप्लेंट पे हुआ.
उसमें जो ओटीपी एफआईआर में
त्यानंतर राहुल गांधी यांनी देखील ट्विट केलेला आहे. एकंदरीत ईव्हीएम मशीन ही हॅक होऊ शकते असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय
ईव्हीएम मशीन हैक होऊ शकत नाही.
वो एफआईआर में जो ओटीपी का मेंशन है मैडम, वो क्या है, थोड़ा एक्सप्लेन.
एफआईआर में कोई ओटीपी का मेंशन नहीं है और वो उसके इस रीजन की वजह से मोबाइल अलाउ होता है ऐसा दिखा है. वो उस मोबाइल पे कोई ओटीपी आएगा ऐसा कोई एफआईआर में मेंशन नहीं है.
एफआईआर में जो ओटीपी का मेंशन, उसका मतलब क्या है?
पोलिसांकडे तक्रार कधी केली होती आणि त्याचा विषय काय? या सर्व
नाही, मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी 5 तारखेलाच पत्र दिलं होतं पोलिसांना की ह्याचं कॉग्निजन्स घ्या आणि तुम्ही पुढची कार्यवाही करा. पण त्याच्यानंतर मला 11 तारखेला पोलिसांचं पत्र मिळालं की याच्यात तुम्ही तुमच्या बाजूने एफआयआर नोंदवायला अधिकृत करा, जे आम्ही केलं आणि 13 तारखेला एफआयआर झाला. 12 तारखेलाच आमच्या तहसीलदार गेल्या होत्या, but there was a traffic, she reach late, so finally 13ला FIR झाला.
मैडम, आपकी क्या कंप्लेंट थी? क्या कंप्लेंट थी जो आपकी एफआईआर की, उसमें आपकी कंप्लेंट क्या थी?
मोबाईलमध्ये अनऑथराइज पर्सननी वापरला मोबाईल.
लेकिन गुरव तो आपका आदमी है.
नहीं वापरला, वो मिला दूसरे के पास ना, दूसरे आदमी के पास.
मॅम, एफआईआर में जिस ओटीपी
पोस्टल बॅलेट पेपरची जी एकत्रित संख्या आमच्या माहितीप्रमाणे 111 काहीतरी होत्या, त्याच्यामध्ये काही 90 पोस्टल बॅलेट पेपर ह्या निकाली झाल्या आहेत, त्या कोणाच्या होत्या?
सिक्रसी ऑफ वोटिंग सगळ्यात पहिल्यांदाच वाचतो आपण 128 कलम, तो ती इथं सांगण्याची गोष्ट नाही.
मॅम, एफआईआर
48 मतांनी रवींद्र वायकर हे विजयी झाले आहे.
2 मिनिट, मला वाटतं फार कन्फ्युजन आहे. मी माझी प्रेस नोट तुम्ही वाचलेली दिसत नाही. त्याच्यात मी स्पेसिफिकली म्हणलं आहे की जे पोस्टल बॅलेटचं रिव्हेरिफिकेशन मॅन्डेटरी झालं, तिथं कुठलंही रिकाउंट झालं नाहीये. ते 48चा लीड जे रिव्हेरिफिकेशनच्या पूर्वीच होता तो तसाच्या तसा राहिला. रिव्हेरिफिकेशन जे 111 पोस्टल बॅलेट इनव्हॅलिड होत्या, त्या 111 पोस्टल बॅलेट उमेदवारांच्या उपस्थितीत तपासल्यानंतरही त्या इनव्हॅलिडच राहिल्या. त्याच्यामुळे रिझल्टमध्ये रिव्हेरिफिकेशन झालं, रिकाउंट नाही झालं.
मैडम, अभी आपकी क्या पुलिस के पास क्या कंप्लेंट है?
अभी ये अनऑथराइज यूज किया है मोबाइल का, यही कंप्लेन है, तो उसको जो भी पनिशेबल है आरपी एक्ट के तहत वो उसका कार्रवाई होगा.
एफआईआर में ओटीपी का मेंशन है मैडम, वो ओटीपी क्या है, थोड़ा सा एक्सप्लेन कीजिए.
उसी की तहकीकात की.
वो जो कुछ तो ओटीपी के बारे में मेंशन किया हुआ है एफआईआर में, what is that, at least let us.
OTP enables the ARO to open the Encore system जहां डेटा एंट्री होती है. It has absolutely nothing to do with the EVM.
Ma'am, थोड़े आसान शब्दों में समझाइए.
जो ओटीपी आहे, मराठीत सांगू हिंदी में, जो ओटीपी होता है वो लॉगिन जो होता है ना, लॉगिन का पासवर्ड होता है ना, जो एनकोर का लॉगिन होता है जहां डेटा एंट्री होती है उसका पासवर्ड आता है सिस्टम से.
मराठी.
लॉगिन का पासवर्ड आता है डेटा एंट्री का, ईवीएम का उससे कोई लेना देना नहीं है.
उमेदवारांच्या हवाल्याने.
The encore login.
Madam, हा जो सगळा गोंधळ जो झाला आहे तो फक्त तुमच्या डेटा ऑपरेटरच्या कडे मोबाईल असलेला दुसऱ्या व्यक्तीकडे मिळाला त्याच्यामुळे झाला असं तुम्हाला वाटतंय?
हो, तो त्यांनी आता ते त्यांची चूक असं, त्या व्यक्तीची काय चूक आहे, त्याला त्याच्याही अगेन्स्ट आम्ही एफआयआर केलेला आहे.
मग
त्याने तो द्यायला नको होता आणि त्याला आम्ही डिसमिसही केलेला आहे.
नाही, पण या प्रोसिजरमध्ये जे सर्वसामान्यांचे अधिकार आहे त्या माध्यमातून एकाचा विजय झाला, दुसऱ्याचा पराभव झाला, या प्रोसिजर या हा झालाय असं.
मुळात साहेब, मी मगापासून मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करते, आपल्याला समजूनच घ्यायचं नाहीये तरी परत एकदा समजवते मी की मोबाईल अनऑथराइज होता, त्याच्याबद्दल एफआयआर झालेला आहे, त्या माणसावर ऍक्शन झालेली आहे आणि एफआयआर ची जी प्रोसिडिंग होईल, त्याचं फाइंडिंग होईल, त्याची कार्यवाही होईल. मुळात हे दोन वेगळे विषय आहेत. काउंटिंगचा या सगळ्या गोष्टींशी काहीही संबंध नाही, अजिबात संबंध नाही. काउंटिंग हे इंडिपेंडंट होतं आणि काउंटिंग रुडिमेंटरी पद्धतीने जसं होतं तसंच होतं. पोस्ट काउंटिंग एजंटच्या समोर रिझल्ट सेक्शन दाबला जातो, रिझल्ट डिस्प्ले केला जातो, ते लिहून घेतात. आमच्याकडे प्रत्येक फॉर्मवर 17C part 2 जे म्हणतो त्याच्यावर काउंटिंग एजंटची सही आहे. काउंटिंग एजंट ते डाटा तपासल्याशिवाय सही देत नाही. आमच्याकडे 1753 मतदान केंद्र आहे, त्या सगळ्या 1753 पार्ट 2 17C वर सह्या आहेत. पोस्टल बॅलेटचे जे 14 काउंटिंग टेबल होते त्याच्याही प्रत्येक टेबलवर आमच्याकडे सह्या आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इंडिपेंडंट आहेत. तो एक अनफॉर्च्युनेट इन्सिडन्स होता जो व्हायला नको होता आणि त्याची चौकशी होते आहे. या दोन गोष्टी कनेक्टेड नाही आहे.
मॅम, थोडा मॅम, तो डेटा एंट्रीचा पार्ट फक्त मराठीत एकदा पुन्हा सांगा, तुम्ही हिंदी सांगा की तो ओटीपी कसा येतो, एनकोर.
तुम्ही मगाशी मला हिंदीत मागितलं आणि आता परत मराठी.
डेटा एंट्री नाही नाही, ऍक्च्युली दोन्हीकडे लाईव्ह होत आहे, हिंदी आणि मराठी दोन्ही चॅनल. मराठीवाले.
मराठीत एनकोर जी आहे सिस्टीम, एनकोर ही ऑनलाईन सिस्टीम आहे जी डेटा एंट्रीसाठी लॉग इन होतो. आमच्या ARO जे आहेत, असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांच्याकडे OTP येतो, ते लॉग इन करतात आणि मग आम्ही ते डाटा एंट्रीला ती वेबसाईट आम्हाला अवेलेबल होते. डाटा एंट्री आणि काउंटिंग हा फार वेगळा प्रकार आहे आणि not only online data entry, आम्ही मॅन्युअल डेटा एंट्री सुद्धा केली आहे. म्हणूनच ते मगाशी तुम्ही जे म्हणलात की त्यांचा जो गोंधळ होता, आम्ही आमचे तीन तीन वेळा आम्ही चेक केलेले होते टेबल्स सगळे टॅब्युलेशन. त्याच्यामुळे आम्हाला आम्ही जे केलं आहे टॅब्युलेशन किंवा जी बेरीज केली त्याच्याबद्दल अजिबात शंका नव्हती, म्हणून आम्ही निर्णय जाहीर केला.
मॅडम, अमोल कीर्तीकर एका मताने ईव्हीएम मध्ये आघाडीवर होते आणि त्यावेळेस वायकरांनी फेरमतमोजणीची मागणी केली, ती आपण नाकारली, कुठल्या आधारावर?
अमोल कीर्तीकर हे एका मताने EVMच्या मतमोजणीत आघाडीवर होते. तो 26वा राऊंड होता. त्याच्या अगोदर 25व्या राऊंड नंतर 25 आणि 26 राऊंडच्या मध्ये मी पोस्टल बॅलेटचा निकाल जाहीर केला होता. त्याच्यामध्ये वायकर हे एक 49 मतांनी आघाडीवर होते आणि कोणीही अमोल कीर्तीकर म्हणा किंवा वायकर म्हणा, दोघांनी पैकी किंबहुना त्या काउंटिंग हॉलमध्ये असलेल्या कुठल्याही काउंटिंग एजंटने सुद्धा कुठल्या स्टेजला कुठलंच ऑब्जेक्शन घेतलं नाही, कुठलंही रिकाउंट मागितलेलं नाहीये. मी परत परत प्रसारमाध्यमांना हे सांगतेय की 27 मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या वेळेला कुठलंही रिकाउंट मागण्यात आलेलं नव्हतं, कोणीही फेर मतमोजणीची मागणी केलेली नव्हती. जे झालं होतं ते रिव्हेरिफिकेशन म्हणजे पुनर्पडताळणी जे म्हणजे बाद मतपत्रिका होत्या त्याची झाली होती. Invalid postal ballots were reverified and there was absolutely no recount asked for.
Ma'am, हमारी समझ के लिए बताइएगा कि एनकोर सिस्टम जिस फोन पे OTP आता है उस फोन का उपयोग किया गया वहाँ पे, क्या उसकी क्या पावर्स होती है, उन फोन में क्या पावर्स होती है? आपने बताया क्या?
कुछ पावर्स नहीं होती है उस फोन में. सिर्फ आपका बैंक अकाउंट जो होता है वहाँ OTP आता है ना, वो OTP आप देते हो तो हो जाता है एनेबल, बस उतना ही होता है, हमारा लॉगिन एनेबल हो जाता है बस, और कुछ नहीं होता है. Thank you, thank you very much, thank you sir, thank you, thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.